सोमवारची काळरात्र सात भावी वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी कर्दनकाळ ठरली. मित्राचा वाढदिवस साजरा करून परतीच्या प्रवासात अपघातात सातही जण जागीच ठार झाले. देवडीलगतच्या इसापूरजवळ माँ की रसोई या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये थांबले. येथेच पवनशक्ती नामक मित्राचा वाढदिवस केक आणि जेवण करून साजरा केला. 11 वाजून 40 मिनिटाच्या सुमारास परत सावंगीच्या दिशेने ते निघाले, पण अर्ध्या वाटेतच काळाचा घाला त्यांच्यावर झाला. बिहारच्या पवनशक्ती नामक मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सातही जण हे यवतमाळला गेल्याचे बोलले जात आहे. त्यानंतर ते परतताना साधारण 7 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास देवडी शहरापासून 7 किलोमीटर इसापूरजवळ माँ की रसोई या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये ते थांबले. त्यांनी हॉटेल मालकाला जेवण बनविण्याची ऑर्डर दिली. त्यानंतर त्यांनी हॉटेलमध्ये न बसता गार्डनमधील टेबलवर बसून केक कापला आणि वाढदिवस साजरा केला. जेवण झाल्यानंतर ते 11 वाजून 38 मिनिटांच्या सुमारास येथून परत सावंगीच्या दिशेने निघाले, पण अर्ध्या वाटेतच काळाचा घाला त्यांच्यावर झाला. ते यापूर्वी यवतमाळला गेल्याचा तर्कवितर्क लावत असून याबद्दल अजून स्पष्ट झाले नाही. निघण्याची वेळ स्पष्ट झाल्याने अपघातांची वेळ मात्र 12 वाजून काही मिनिटांनी झाला असावा असा अंदाज व्यक्त होत आहे. पण गाडी भरधाव असल्याने वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. तरी पोलिसांच्या तपासात आणखी काही धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
ते जवळपास 7:30 वाजता इथे, 7:30च्या दरम्यान ते इथे आले होते. 7 लोक होते. ते आल्यानंतर त्यांनी माझ्याकडे मेकिंगकरिता चिकन दिलं होतं. मी चिकन बनवून दिलं. काही स्नॅक्स माझ्याकडे त्यांनी परचेस केलं आणि त्यानंतर ते बाजूच्या गार्डनमध्ये बसले. त्यांनी स्नॅक्सचा आस्वाद घेतला. जवळपास 11:27ला त्यांनी मला पेमेंट केलं आहे. 11:27ला पेमेंट करून ते 11:30ला इथून निघून गेले. नाही, या बाबतीत मी सांगू याच्यासाठी शकत नाही, कारण का मी स्वतः किचनमध्ये काम करतो, मी बाहेर जात नाही आणि त्यांच्या गाडीत काय आहे हे मी चेक करू शकत नाही. त्याच्यामुळे या गोष्टीत मी भाष्य करू शकत नाही.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.